राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी जगाला सत्य आणि अहिंसेचा संदेश दिला. त्यांचे विचार मानवी जीवन समृद्ध करणारे आहेत, असं मत गोवा बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्रचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट विवेकानंद घाटगे यांनी व्यक्त केलं. Kolhapur आतील महात्मा गांधी नवविचार मंचच्या वतीनं जीवन गौरव पुरस्कार वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी कार्यरत असणाऱ्या Kolhapur आतील गांधीजी नवविचार मंचच्या वतीनं जीवनगौरव पुरस्कार वितरण कार्यक्रम घेण्यात आला. यंदाचा पुरस्कार गोवा बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्रचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट विवेकानंद घाटगे आणि मल्हार सेनेचे सरसेनापती बबनराव रानगे यांना देण्यात आला. मानाची गांधी टोपी, मानपत्र, सन्मानचिन्ह आणि दहा हजार रुपये किमतीची पुस्तकं देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. महात्मा गांधीजींचे विचार मानवी विकासासाठी महत्त्वाचे आहेत, असं बबनराव रानगे यांनी नमूद केलं. तर जगाला सत्य आणि अहिंसेचा संदेश देणाऱ्या महात्मा गांधींचे विचार समजून घेऊन जगणं गरजेचं आहे, असं ॲडव्होकेट विवेकानंद घाटगे यांनी सांगितलं. निर्मिती फिल्म क्लब निर्मित गांधी मरत नसतो या लघुपटाचा प्रीमियर शो यावेळी संपन्न झाला. प्रियांका पाटील, सुभाष गायकवाड, अमोल सावंत, रमेश बुटे, सविता कांबळे, दशरथ तुपसुंदर, सुलोचना चिंदगे यांनाही पुरस्कारानं गौरवण्यात आलं. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर विश्वास सुतार यांनी शिवाजी विद्यापीठाची मराठी विषयातील पीएचडी पदवी प्राप्त केल्याबद्दल त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला गोकुळचे संचालक बयाजी शेळके, वसंतराव मुळीक, ॲडव्होकेट प्रकाश मोरे, ॲडव्होकेट प्रशांत चिटणीस, ॲडव्होकेट प्रशांत देसाई यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.